भोई समाजाचा महामोर्चा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर. भोई समाज समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भोई गल्ली येथील झोपडपट्टींचे पुनर्वसन करणे, भोई समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, भोई समाजातील विद्यार्थ्यांना लावलेली नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करणे व इतर मागण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
आजपर्यंत या समाजाला गेले 75 वर्ष गेले तरी काही मिळालं नाही आणि यांची आवाज उचलण्यासाठी तुम्ही आलात, मी तुमचे अभिनंदन करतो, स्वागत करतो. मी आज भोई समाज समन्वय समितीच्या वतीने व निषाद पार्टीच्या वतीने इथे जाहीर मोर्चा निघाला. त्या मोर्चामध्ये वीर जवान शहीद बालाजी श्रीराम गुरुपाड यांच्या स्मारकासाठी मुक्काम पोस्ट कंधार, जिल्हा नांदेड येथे जागा उपलब्ध करून देण्यासाठी मोर्चा निघाला आणि मच्छीमारांना किसान क्रेडिट कार्ड राबविण्याबाबत शासनासाठी एक निवेदन देण्यात आले. जायकवाडी धरणावर होणारा ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे याकरता आणि संत भीमाबाई स्मारक विद्यापीठासाठी वसतिगृह अभ्यासक्रम केंद्रासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी हा मोर्चा निघाला.
आमच्या समाजामधले मामुलवार सरांनी हे जे कार्यक्रम आयोजन केलं, आम्हाला खूप आनंद वाटला आणि असेच कार्यक्रम भोई समाजाला त्यांनी करावं याच्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी असंच पुढं जावं आणि असेच कार्यक्रम घेऊन भोई समाजाला पुढं आणावं. आणि एक अजून माझ्याकडे विनंती आहे की भोई समाजाच्या जे शिक्षित पोरं आहेत त्यांना तुम्ही हॉस्टेलची सोय आणि त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी.
आम्ही जे आता जे मोर्चा काढले, धडक महामोर्चा जे काढलेला आहे, ते टोटली लाखोच्या संख्येने उपस्थित झाले सर्व आमचे समाज बांधव, भोई समाज आणि सगळं झालेलं आहे.
भोई समाज.
आणि त्याच्यानंतर समजा हे शासनाला जे आम्ही दाखवून देऊ, आमची ताकद दाखवलेली आहे, याच्यासमोर जे आमचे जे अटी आहेत ते अगर मान्य झाले नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसण्याची आमची ताकद आहे. आम्ही सगळा समाज एका जागी येऊ आणि सगळे हे करू.
एवढं सांगू इच्छितो की आजचा हा जो भव्य मोर्चाचं आयोजन झालेलं होतं हा अत्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि आमच्या ज्या काही विविध मागण्या होत्या त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषणाच्या तयारीमध्ये मैदानात उतरणार आहोत आणि सरकारला इशारा, आमरण उपोषणाचा सरकारला इशारा आम्ही देऊ.
माझं नाव पहिले सविता नारायण दाये, अमरावतीवरून आली आहे. निषाद पार्टीची प्रदेश उपाध्यक्ष आहे मी. आज आमच्या भोई समाजाच्या मागण्या हेच होत्या की आमच्या समाजाला न्याय, हक्क, अधिकार मिळालाच पाहिजे. तो कोणचा कोणचा धरणं, जे धरणं आमचे दुसऱ्याकडे धरणं सोपवलेले आहे, ते धरण आमच्या समाजाच्याच लोकांना मिळालं पाहिजे. त्यांनीच त्याच्यात मच्छ्या धरल्या पाहिजे आणि त्यांचाच जो परिवार आहे, त्यांचा परिवार त्या धरणाच्याच भरोशावर आहे, त्या मच्छीच्याच भरोशावर आहे. मेन म्हणजे आमचा तो व्यवसायच मच्छीचा आहे, तो आम्हाला हक्क मिळालाच पाहिजे. त्याच्यानंतर आमचा प्रश्न घरकुलचा आहे. आमच्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना घरकुलं नाही आहे, त्यांना घरकुलंसुद्धा मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे आमच्या जे शिक्षण करून मुली बसलेले आहे, तरुण मुलं बसलेले आहे, त्यांना शिक्षण वृत्ती म्हणजे शिक्षण चांगलं याच्यात मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर द्यायचं काय म्हटलं जाते, ज्यावेळेस ते फॉर्म भरतात त्यावेळेस फॉर्मचं असं म्हणते की बा नाही, NTमधून फॉर्म भरले जाते, नंतर मग OBCमध्ये त्याच्यात गणना केली जाते. त्याच्यात त्यांना आमच्या लोकांना कुठंच संधी मिळत नाही. कारण ज्या संदर्भात आमचे समाज, भोई समाज हा एवढा गरीब आहे की आज आम्ही सांगू शकत नाही, मनाला दुःख वाटते. पण या समाजासाठी असं जर होत असन, हे टाळाटाळी जर होत असन, ते हे कदापिच झालं नाही पाहिजे. कारण आज जर एवढ्या लोकांनी हा मोर्चा झालेला आहे, हा मोर्चा कुठेतरी नांदेड शहरातील चिखलवाडी भोई गल्ली झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे.
झोपडपट्टीचे पुनर्वसन,
म्हणून म्हटलं, भोई समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळालंच पाहिजे.
भोई समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ,
नॉन क्रिमिनलचे
नॉन क्रिमिनल अट रद्द करणे, रद्द करणे,
अट रद्द करण्यात आलीच पाहिजे.
भोई समाजाला
भोई समाजाला मासेमारी व्यवसायाकरता स्वतंत्र जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे.
स्वतंत्र जागा उपलब्ध करून देणे आणि तेथे मार्केट उभे करणे.
हा, आणि तिथे मार्केट उभं झालंच पाहिजे. कारण आमचे जे भोई समाजाचे लोक आहे कुठेही बसतात. त्याच्यानंतर जेव्हा कधी आपल्या शासनानं जर म्हटलं की इथं बसायचं नाही, तर त्या लोकांवर अशी येते उपासमारीची पाळी येते, त्यांना उठून जावं लागते. असं आमच्या भोई समाजावर असा प्रसंग आला नाही पाहिजे. तात्काळ भोई समाजाची शासनाने दखल घेतली पाहिजे आणि या समाजाला न्याय मिळो एवढीच मी तुमच्यापाशी प्रार्थना करते.